लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रातील गणित बिघडल्यानंतर भाजप आता ऍक्शन मोडवरती येतोय. महाराष्ट्रातील विधानसभेमध्ये कुठल्याही प्रकारची रिस्क भाजपला घ्यायची नाही आहे आणि म्हणूनच भाजपमध्ये मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. नेमकं काय घडणार आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये भाजपला महाराष्ट्रामध्ये मोठा फटका बसला. अठ्ठावीस जागेवरून नऊ जागेवरती त्यांना आपटी घ्यावी लागली आणि या नऊ जागा मिळाल्यानंतर प्रत्येक मोठ्या राजकीय नेत्याच्या वक्तव्यामध्ये maratha aarkashan आणि जरांगे फॅक्टर या दोन गोष्टींमुळे आम्हाला पराभवाचा सामना करावा लागला, या दोन गोष्टीमुळे आम्हाला मतदार आमच्यावरती चिडलेले होते असं त्यांना सांगावं लागलं. एवढंच काय तर खुद्द त्यांचे राष्ट्रीय म्हणवणारे नेते अमित शहा जेव्हा पुण्यात आले तेव्हा त्यांना सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये मराठा आरक्षणाचा उल्लेख करावा लागला. खरं तर मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू असताना कित्येक वेळा मोदी किंवा शहा महाराष्ट्रामध्ये येऊन गेले. लोकसभेच्या निमित्ताने मोदी आणि शहा महाराष्ट्राचे दौरे करून गेले, परंतु एकदा सुद्धा त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल चकार शब्द देखील काढलेला नव्हता. परंतु यावेळी मात्र अमित शहांना मराठा आरक्षणावरती बोलावं लागलं आणि इथेच मराठा आंदोलक जिंकले. ज्या राष्ट्रीय नेत्यांना मराठा आरक्षण आंदोलनाची दखल सुद्धा घ्यावी वाटली नव्हती त्यांना आता मराठा आरक्षणाबद्दल बोलावं लागतंय. ज्या लोकांनी या आंदोलनाची दखल घेतली नव्हती त्यांना आता या प्रश्नाचं जी काही सोडवणूक आहे ती शरद पवारांवरती ढकलावी वाटते. याचाच अर्थ मराठा आरक्षण आंदोलनाची धग दिल्लीच्या तख्ताला लागलेली आहेच. आता या सगळ्या संदर्भाने जर महाराष्ट्रातलं जर एक सामान्य चित्र जर आपण बघितलं तर मराठा आंदोलकांमध्ये देवेंद्र फडणवीसांवरती आणि त्यांच्यामुळे भाजपवरती एक विशेष राग आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या वेळेला एक मेसेज खूप फिरत होता, मोदी तुझसे बैर नहीं फडणवीस तेरी खैर नहीं. अर्थातच याचा अर्थ असा होत होता की मोदींसोबत आमचं कुठलंही भांडण नाहीये, भाजप सोबत आमचं कुठलंही भांडण नाहीये, परंतु देवेंद्र फडणवीसांच्या मराठा विरोधी धोरणांमुळे आमचा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कठोर विरोध असणार. देवेंद्र फडणवीसांवरती कित्येक मराठा आरक्षणाचे आंदोलक तोंडसुख घेताना आपण बघतो. Manoj jarange patil हे देवेंद्र फडणवीसांवरती वारंवार जहरी टीका करताना दिसतात आणि याचाच परिणाम महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा भाजपला हार पत्करावी लागती की काय असं चित्र निर्माण झालंय. येणाऱ्या काळामध्ये हातचा महाराष्ट्र गमवावा लागणार की काय अशी भाजपची स्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणूनच आता ज्या फडणवीसांच्या चेहऱ्यामुळे हे सगळं घडतंय, फडणवीसांमुळे हे घडतंय का माहित नाही, फडणवीसांवरती जो राग मराठा आरक्षण आंदोलकांचा आहे ते खरं आहे का, ते माहीत नाही, परंतु या चेहऱ्यामुळे जे घडतंय, हा चेहराच जर आपण उचलून जर दिल्लीत जर नेला तर मराठा आंदोलक शांत होतील व महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला कुठेतरी फायदा होईल असं चित्र आता निर्माण झालेलं असताना देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये जातात, सहकुटुंब जाऊन भेटतात आणि आता त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची चर्चा सुरू झालेली आहे. देवेंद्र फडणवीसांवरती राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिल्या जाणार का? देवेंद्र फडणवीस खरोखर राष्ट्रीय अध्यक्ष बनणार का? हा प्रश्नही आता निर्माण होतोय. खरं तर देवेंद्र फडणवीस नागपूरमधून येतात. नागपूर म्हणजे आर एस एसचं मुख्यालय असणारं शहर आणि त्यामुळे आर एस एसच्या सगळ्या प्रमुख हालचाली या नागपूर शहरातून घडत असतात आणि या मुख्य केंद्राजवळचे सगळ्यात जवळचे असणारे फडणवीस. खरं तर याच्या आधी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याचा योग नागपूरकरांना भेटला तो नितीन गडकरी यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा महाराष्ट्राला भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद भेटणार का आणि ते देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून भेटणार का? देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष बनणार का? या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळात आपल्याला बघायला मिळतीलच. परंतु तोपर्यंत जर आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.